VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
साक्री तालुक्यातील शेवाडी दा गावात MSCB office असून शेवाडी दा गावात वार्ड नंबर 4मध्ये वीज पुरवठा अतिशय कमी वॅटने सुरू असतो. त्यामुळे वीज दिवे, TV, fridge, पंखे देखील सुरू होत नाही. तसेच कमी वीज असल्यामुळे घरातील विजेची उपकरणे लवकर खराब होत आहेत. शेवाडी गावातील वार्ड नंबर 4मध्ये गोकुळ साळुंखे, कैलास साळुंखे यांच्या घराजवळ असलेल्या ग्रामस्थांनी आणलेला प्रायव्हेट पोलवर अनेक वीज कनेक्शन असल्यामुळे नागरिकांना देखील वीज पुरवठा कमी मिळत आहे. शेवाडी गावातील नागरिकांनी शेवाडी गावातील MSCB विद्युत वितरण केंद्र शेवाडी अधिकारी तसेच साक्री तालुका MSCB अधिकारी यांच्याकडे गेल्या वर्षी लेखी अर्ज करून तक्रार दाखल केली होती. वीज पोल प्रत्येक गल्लीत बसवावेत अशी देखील मागणी केली होती. परंतु वरिष्ठ अधिकारी यांनी देखील तारीख पे तारीख देत आपले दिवस पास केले आहेत. वरिष्ठ अधिकारी यांना नागरिकांचा एकच प्रश्न आहे की एकच वीज विद्युत पोल व एवढे नागरिकांचे वीज कनेक्शन घेऊ शकतात का? नागरिकांना हजारो रुपयाचे वीज बिल देऊन वसुली करतात, त्याच पद्धतीने आपल्या ग्राहकांना न्याय कधी देणार असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. लवकरात लवकर वार्ड नंबर 4 मध्ये विद्युत पोल बसवले नाहीत, नागरिकांना न्याय मिळाला नाही तर सर्व नागरिक आपल्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार असे देखील मीडियाच्या माध्यमातून आपणास कळवित आहोत. तसेच पुढील वीज बिल देखील आम्ही भरणार नाही असा निर्धार आम्ही करत आहोत. शेवाडी गावातील वार्ड नंबर 4चे ग्रामपंचायत सदस्य व सरपंच यांनी देखील नागरिकांना आश्वासन दिले होते की आम्ही वार्ड नंबर 4च्या विजेचा प्रश्न मिटवू व नागरिकांना न्याय मिळवून देऊ. परंतु वार्ड नंबर 4चे सदस्य व शेवाडी गावाचे आजी माजी सरपंच निवडणुकीत निवडण्याचेच आश्वासन देतात, ग्रामस्थांच्या प्रश्नांचं काय असा प्रश्न शेवाडी गावातील महिला व ग्रामस्थांना पडत आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, तालुका प्रतिनिधी रतनलाल सोनवणे, साक्री.